अरण्ये रणे दारुणे शत्रुमध्ये नले सागरे प्रान्तरे राजगेहे। त्वमेका गतिर्देवि निस्तारहेतु नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे।
अरण्यामध्ये असताना, भयंकर मोठ्या युद्धामध्ये, शत्रुसमूहामध्ये असताना, अग्नीमध्ये अडकल्यावर, समुद्रात देशोधडीला लागल्यावर किंवा राजमंदिरात असतानाही प्रपंचाच्या क्षयाचे मुख्य कारण असणारी अशी तूच एक आहेस. साऱ्या जगताचा उद्धार करणाऱ्या हे देवी, तुला नमस्कार असो. तुला नमस्कार असो. हे दुर्गे, तू आमचे रक्षण कर.